हॅलो.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार, बोला दादा, कोण बोलतोय आपण?
दादा, मी ना कमी कमी खूप दिवसापासून ट्राय करू लागलो.
का बरं, कॉल तर चालू होता ना, दुसऱ्या नंबरवर लावत होते का?
आता दोन नंबर आहे बघा तुमच्याकडं, पण मग आता ते पण ठीक आहे, ठीक आहे, योग्य योग्य नंबर लागला, ठीक आहे, ठीक आहे.
बरं बरं, बोला बोला.
दादा, माझा प्रॉब्लेम असा आहे, माझे वडील वारलेले.
बरं.
तर मला माझे भाऊ आहे ना, जे भाऊ भाऊ दोन भाऊ वारलेले, दोन भावजं आहे, एक भाऊ आहे.
हम्म.
ते खूप प्रॉब्लेम देऊ लागले मला शेती हिस्सा देण्याबाबत.
बरं बरं.
तर पर्याय काय आहे आता त्याला? मला ते काही मला एका जणाने तुमचा नंबर दिला म्हणून मी खूप दिवसापासून प्रयत्न करू राहिलो लावाचा.
बरं बरं, कुठून बोलताय आपण?
पानवड, सिल्लोड तालुका.
सिल्लोड.
हां.
सिल्लोड तालुक्यामधून का? बरं बरं. बरं, नेमकं काय विषय काय बोलतात?
ते एक भाऊ आहे. आता आम्ही दोघंच राहिलेलो आहे. आम्ही चार भावापैकी दोघं राहिलेलो आहे. तर ते शिकलेला नाहीये, पण मग त्याचे जसं मुलगा फौजीमध्ये आहे, तर ते जसं आडमुठपणा दाखवतो.
कोण?
भाऊ.
भाऊ म्हणजे तुमचा भाऊ का?
हां.
मोठा की लहान?
मोठा आहे माझ्यापेक्षा, मी लहान आहे सगळे.
अच्छा अच्छा. तुम्ही भाऊ किती बोलले तुम्ही भाऊ?
आम्ही दोघंच राहिलेलो आहे, दोन भाऊ वारलेले आहे.
दोन भाऊ तुम्ही का? बरं ठीक आहे. दोन वारले तरी त्यांची काय मुलं बाळ असतील ना?
हो हो हो, आहे आहे.
मग वडील पण नाही आहेत आता तुम्हाला?
नाही नाही, आईचं वय झालेलं आहे, तिला काही समजत नाही किंवा ती दबावाखाली आलेली आहे, त्या भावामध्ये राहते ती किंवा त्याच्या दबावाखाली आलेली आहे ती.
बरं, मग वडिलांचा हिस्सा बोलला तर मग समांतर करून घ्यायचं ना? हिस्सा वाटणी वगैरे करून नाव वगैरे चढलेत का तुमची?
हो, सगळं नाव वगैरे आलेले आहे. एका भावाच्या मुलानं काय केलेलं आहे, माझं चुकीनं नाव टाकून दिलेलं आहे दुसरंच. ते दुरुस्त करायला मला, मी औरंगाबादला राहतो प्रॉपर, मी तिथं रोज मजुरी करून करतोय.
काय टाकलं?
पण मला ते नाव दुरुस्त करायला चकरा मारण्यात माझं सगळं रोज मजुरी हे ते धरून सगळं 10-12 हजार रुपयात मी गेलो.
हम्म. नाव दुरुस्ती करण्यासाठी इतके पैसे का बरं?
आता चकरा मारावं लागले ना साहेब.
हा हा, म्हणजे जाऊन येऊन का खर्च वगैरे होतो.
हां हां. ते आता मी काय शेवटची स्टेप झालेली माझी.
बर.
मी आता ती जमीन बंद पाडण्याच्या मार्गावर आहे.
मला काय म्हणायचंय, तुम्हाला हिस्सा पाहिजे ना?
हां हां.
मग तुमचं भाऊ वगैरे बसून आणि काय विषय तो समोर समोर करून घ्यायचा ना?
नाही नाही, ते मूळ मुद्दा काय आहे, मी पैशांना कमजोर आहे.
हम्म.
त्याचा ते फायदा घेऊ लागले.
बर.
असा विषय.
बरं ठीक आहे. नाव सांगा तुमचं मला.
पंढरीनाथ किसनराव दौड.
पंढरीनाथ
किसनराव दौड.
किसनराव.
हम्म.
किसनराव दौड.
हा.
एक मिनिट हं. भावाचं नाव सांगा मला.
एकनाथ किसन दौड.
एकनाथ
किसन.
किसन दौड का?
हम्म.
ओके. सांगा नंबर मला. भावासोबत काय विषय बोलतोय मी. हं.
आता त्याचा नंबर आमचं वादविवाद झाल्यामुळं मला त्यांचा नंबर, भावाचा नंबर आहे माझ्याकडं.
बोलत नाही का भाऊ वगैरे तुमच्यासोबत?
नाही नाही.
कॉन्टॅक्ट वगैरे काहीच नाही का?
हम्म,
तसंच असतं दादा. प्रत्येक आयुष्यात म्हणजे प्रत्येक भावकीमध्ये हे असं असतातच.
हम्म,
जमिनी वादामुळे संबंध वगैरे खराब झालेले.
हम्म.
काय विषय इतका मोठा नसतो. आपले भाऊ भाऊ बसले ना, जे असेल.
नाही बसत नाही ना. मी आता कालचाच विषय ते भावाच्या मुलाला काल मी बोललो, जेवढं मला वाटलं म्हणजे त्यांनी काय आहे, म्हणजे थोडक्यात आता मला काय बोलावं ते बोलता नाही येत. म्हणजे त्यांनी काय केलेलं आहे, आपल्या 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 खिशात कसं ओढून घेता येईल हा प्रयत्न केलेला आहे त्यांनी. जमिनीची वाटे हिस्से केले त्यावेळेस मला बोलवलं नाही.
हं.
त्यांची त्यांनीच वाटे हिस्से करून घेतले, त्यांनी जमीन जास्त सांभाळून घेतली, मला बोलवलं नाही, काही नाही काही नाही.
बरं दादा, आता मग तुमच्याकडे नंबर नाही. तुम्ही एक काम करावा.
हं,
जरी बोलत नसेल तरी तुमच्या माहितीनुसार आता तुम्ही फोन केला म्हणून बोलतोय मी.
हं,
तुम्ही त्यांचा कॉन्टॅक्ट काढा तुमच्या भावांचं.
हं, हं, हं,
त्यांना मी सांगतोय कारण का तुम्हाला हिस्सा पण पाहिजे, वरून तुमच्याकडे नंबर नाही, भांडणं वगैरे झालं, बरोबर?
हं, हं.
ठीक आहे, भांडणं बाजूला ठेवून तुम्ही त्यांचा नंबर कोणाकडून तरी घ्यावा आणि मला मेसेज करा हां, या नंबरवरती.
बरं बरं ठीक. एक 15-20 मिनिटांना मी नंबर देऊ शकतो तुम्हाला.
हां, चालेल ना दादा, का हरकत नाही.
पण ते फोनच लागत नाही, बिझी असतो.
नाही, नाही, चालू नंबर द्या. त्यांच्यासोबत आपलं बोलणं झालं पाहिजे. नाहीतर तुम्ही बोलणार, मी फोन केला, यांनी काम केलं की नाही केलं, असं नको व्हायला नाही का?
नाही नाही, माझं कसं आहे आता, माझी लहान लहान मुलं आहे, मला त्यांचं शिक्षणाचं सुद्धा बघायचं आहे. वडील वारून 2012 मध्ये वडील वारलेले. 2 वर्ष तुम्ही त्यांना काही बोललो नाही, पण 2 वर्षाच्या नंतर मी प्रत्येक वर्षाला बोलवू लागलो त्याला.
बरं मग मला सांगा, तुमची नाव वगैरे चढलेत बरोबर?
हो हो.
मग तुमचं पण नाव असेल ना त्यामध्ये? तुमच्या हिश्श्यामध्ये किती जमिनीत असेल ते पण असेल ना?
आता मी ते दुरुस्त करून घेतलं नाव.
हां.
माझं जे TCवर नाव आहे ते मी आता करून घेतलं.
बरं.
पण काय आहे, मी एकटा असल्यामुळे ते ना अंगावर येतात. प्रॉब्लेम दुसरा काही नाही आहे.
बरं. तुम्हाला मुलं-बाळ नाही का?
मला माझी लहान लहान मुलं आहे ना, मी सगळ्यात लहान आहे त्यांच्यामध्ये.
मला सांगा आता तुमच्या नावावरती ती जमीन आहे का? नाव वगैरे चढलेत का तुमची?
हो हो हो.
तुमचं नाव आहे का?
हो हो.
मग तुम्ही घाबरताय कशाला? मग कायद्याचा आधार घ्यायचा ना.
मग आता उद्या तेच करणार आहे मी. जमीन पूर्ण जमीन स्टे आणणार आहे जमिनीवर. पण काय आहे, मूळ मुद्दा काय आहे, मला फक्त सल्ला घेणं आवश्यक आहे कोणाचा तरी.
बरं, बरं. त्यासाठी फोन केलाय का?
हे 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 दादागिरीवाले माणसं आहे.
नाही, नाही. मी कशाबद्दल बोलतोय माहिती आहे का दादा?
हां
आता तुमच्या नावावरती चढली आहे जमीन बरोबर?
हां
मग समान समान हिस्सा असेल, वरून हे तुम्हाला दमदाटी करत असेल पैशाच्या जोरावर किंवा वगैरे ताकदीच्या जोरावर बरोबर?
हां हां हां.
म्हणून मी बोलतोय मग कायद्याचा सपोर्ट घ्या, तिथे तुम्हाला आम्ही मदत करतोय.
बरं बरं, मग आता हे योग्य राहील का? मी जर जमीन उद्या जर बंद पाडली तर योग्य राहील का? ते परत मला दमदाटा करतील, मारठोक करतील.
नाही, नाही. बंद पाडण्याचा सवालच नाही दादा. तुम्ही काय करायचं माहिती आहे का?
हं.
कायद्यानं चालत जायचं. तुमच्याकडे सर्व पुरावे आहेत ना, तुमच्या हिश्श्याची जमीन किती आहे, तुमच्या नावावरती वगैरे असेल ना ते?
हो हो.
मग कायद्यानं जे काय ते करायचं आणि कायदा बोललं तर कसं तुमच्या हक्काची जी आहे कायद्यामध्ये ती तुम्हालाच भेटणार ना, त्यांच्याकडे थोडं तुम्हाला हे करायचंय.
नाही नाही, पण शेवटी काय पैसाच लावायची वेळ येऊ लागली मला प्रत्येक ठिकाणी. कायद्यानं जरी घ्यायची झाली तरी मला ते कोर्टाचे पैसे भरूनच घ्यावं लागणार आहे, असा विषय. माझी परिस्थिती नाजूक आहे मुळात.
बरं, बरं. ठीक आहे. मग तुम्ही आता प्रॉपर कुठे राहता? मला ते गावाचा ॲड्रेस सांगा.
मी प्रॉपर औरंगाबादला राहतो, पण माझी मूळ जमीन जी आहे पानोड या गावी, अजिंठा एलोरा आहे का, तिथून समजा 20-25 किलोमीटर दूर आहे.
हां, हां, हां. बरं, बरं.
हम्म.
बरं ठीक आहे. काही काळजी करू नका. ऐकून घ्या मी काय बोलतोय.
हम्म, हम्म.
हां, काय घाबरू नका. करू मदत हां.
बर बर.
कॉल करा आणि नंतर मला सांगा काय बोललेत, नंतर मग बोलू आपण हां.
हो चालेल चालेल.
ओके. कॉल करा लगेच.
ठीक. हो हो हो, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हं.